मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सोन्याचे महत्त्व अबाधित आहे. काय ते बघूया. चलन बदलले, बाजारपेठेतील चढ उतार झाले, राजकीय अस्थिरता आली तरी सोन्याचे महत्त्व अबाधित राहिलेले आहे. बघूया काय ते. सोन्यातील गुंतवणूक ही प्राचीन काळातील सुरक्षिततेचे प्रतीक मानली जाते. चलन बदलते, बाजारपेठेतील चढ उतार झाले, राजकीय अस्थिरता आली तरी सोन्याचे महत्त्व अबाधित राहिलेले आहे. लोकांसाठी सोने हे केवळ दागिन्याच्या रूपात शोभेचे साधन नसून संकटाच्या काळात आर्थिक आधार देणारे साधन ठरले आहे. महागाई वाढली तरी सोन्याची किंमत दीर्घकाळ टिकून राहते. Very good. त्यामुळे संपत्ती सुरक्षित ठेवण्यासाठी हे एक विश्वासार्ह साधन मानले जाते. बँक ठेवी किंवा शेअर बाजारासारख्या इतर गुंतवणुकीमध्ये जोखीम मोठ्या प्रमाणावर असते. Very good. तर सोन्यातील गुंतवणुकीच्या तुलनेने कमी धोका असतो. Very good. जागतिक स्तरावर सोने हे चलनासारखे मानले जाते आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याला कायम मागणी असते. Very good. त्यामुळे आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सोन्यात गुंतवणूक केलेल्या व्यक्तींना काही प्रमाणात दिलासा मिळतो. Very good. तथापि सोन्यात गुंतवणूक करण्याचे काही मर्यादाही आहेत. सोन्याची किंमत अल्पावधीतच चढउतार करते आणि त्यामुळे तातडीने नफा मिळवायचा असेल तर ती गुंतवणूक नेहमीच फायदेशीर ठरत नसते. तसेच सोने हे उत्पादनक्षम मालमत्ता नाही, म्हणजे त्यातून व्याज किंवा लाभांश मिळत नाही. दीर्घकालीन दृष्टीने मात्र सोन्याने नेहमीच मूल्य टिकवून ठेवले आहे. आजच्या काळात सोन्यात गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. भौतिक सोने, सोन्याचे ETF, सोने फंड किंवा सॉवरिन गोल्ड बॉन्ड्स आणि त्यामुळे गुंतवणूकदारांना सुरक्षिततेबरोबरच सोयी सुविधा मिळतात. सोयी सुविधाही मिळतात.
अखेरीस सोन्यातील गुंतवणूक ही जोखीम कमी करावयाची आणि संपत्ती सुरक्षित ठेवायची असेल तर उपयुक्त ठरते, परंतु ती एकमेव गुंतवणुकीचा पर्याय मानणे योग्य ठरत नाही. विविध प्रकारच्या गुंतवणुकीसोबत सोने हा पोर्टफोलिओला समतोल आणि स्थैर्य देणारा घटक आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.